विद्यार्थी मित्रांनो, जो काय आपण स्पॉट राऊंडचा याच्या आधी व्हिडिओ टाकला होता तर त्यामध्ये आपण जे काय तारीख पाहिली होती तर ती आता चेंज करण्यात आलेली आहे. कारण की का तर बैलपोळा आणि गणेश उत्सव हे त्या तारखांमध्ये येत असल्यामुळे आता गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे की त्या तारखा बदललेल्या आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे काय ॲडमिशन प्रोसेस असणार आहे तर ती आपल्या पहिल्या व्हिडिओसारखीच असणार आहे. फक्त आता काय केलेलं आहे की विद्यार्थ्यांना जास्त त्रास होतो लांब जाण्यासाठी किंवा सेंटर पहिले खूप सारे होते, प्रत्येक गव्हर्नमेंट कॉलेजला स्पॉट राऊंडचं सेंटर होता, परंतु आत्ता आपण ते कॅन्सल केले होते. आत्ता ह्या राऊंडमध्ये काही सेंटर वाढवलेले आहेत, म्हणजे चार सेंटर मे बी वाढवलेले आहेत. ते कोणते वाढलेले आहेत ते आपण पाहूया, कुठल्या सेंटर अंतर्गत कोणते कॉलेज आहेत तेही आपण पाहूया आणि ज्या काही नवीन तारखा आलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत स्पॉट राऊंडसाठी ते आपण पाहूया. आणि तुम्हाला स्पॉटची प्रोसेस पाहायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिल्या व्हिडिओची लिंक आहे, ते जाऊन तुम्ही तो प्रोसेस संपूर्ण पाहून घेऊ शकता. तर जे काय आपलं नवीन वेळापत्रक आहे तर पहिलं वेळापत्रक दोन तारखेला spot Round सुरू होणार होता तर सात तारखेला संपणार होता. तर आत्ता तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला तो चालू होणार आहे आणि पाच नऊ दोन हजार चोवीसला तो संपणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पंच्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त मार्क आहेत तर त्या विद्यार्थ्यांसाठी तीस आठ दोन हजार चोवीससाठी राऊंड असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पासष्ट टक्क्यांपेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी राऊंड असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक नऊ दोन हजार चोवीससाठी राऊंड असणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना पस्तीस व त्यापेक्षा अधिक मार्क असतील त्या विद्यार्थ्यांसाठी तीन नऊ दोन हजार चोवीसला राऊंड असणार आहे. आणि जे काही सर्व पात्र उमेदवार आहेत तर त्यांना चार आणि पाच नऊ दोन हजार चोवीससाठी राऊंड असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, दोन तारखेला सुट्टी देण्यात आलेली आहे. तसं तीस, एकतीस, एक, तीन, चार, पाच या तारखेनुसार आपले जे काही spot Round आहेत तर ते पार पडणार आहेत. तर जे काही सेंटर असणार आहे तर त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर ते नक्की बदल काय झाला आहे ते पाहूया. प्रथमतः जे काय आपले कृषी महाविद्यालय राहुरी असेल, कृषी महाविद्यालय अकोला, परभणी आणि दापोली एवढेच सेंटर ठेवण्यात आलेले होते, परंतु आत्ता सेंटर बदललेले आहेत. आत्ता राहुरीमधून डॉक्टर अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय राहुरी जिल्हा अहमदनगर हे सेंटर आहे. ह्या सेंटर अंतर्गत अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार व जळगाव या जिल्ह्यातील सर्व जे काही प्रायव्हेट कॉलेज आहेत तर ते प्रायव्हेट आणि गव्हर्मेंट कॉलेज यांचा spot Round हा अण्णासाहेब शिंदे कृषी अभियांत्रिकी तंत्रज्ञान महाविद्यालय राहुरी येथे होणार आहे. त्याचबरोबर कृषी महाविद्यालय पुणे, तर कृषी महाविद्यालय पुणेमध्ये पुणे, सोलापूर, सातारा, सांगली व कोल्हापूर ह्या जिल्ह्यामधील जेवढे काही प्रायव्हेट कॉलेज किंवा गव्हर्मेंट कॉलेज आहेत तर यांचा spot Round हा कृषी महाविद्यालय पुणे येथे पार पडणार आहे. त्याचबरोबर कृषी महाविद्यालय अकोला, तर अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यातील सर्व प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेजचा spot Round हा कृषी महाविद्यालय अकोला येथे पार पडणार आहे. त्याचबरोबर कृषी महाविद्यालय नागपूर येथे नागपूर, वर्धा, भंडारा, गडचिरोली, गोंदिया व चंद्रपूर या जिल्ह्यातील गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेज यांचा spot Round कृषी महाविद्यालय नागपूरला असणार आहे. त्याचबरोबर कृषी महाविद्यालय परभणी, परभणी, हिंगोली, नांदेड ह्या जिल्ह्यातील सर्व प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेजचा spot Round हा कृषी महाविद्यालय परभणी येथे असणार आहे. त्याचबरोबर कृषी महाविद्यालय नांदेड रोड लातूरला, तर लातूर, बीड व धाराशिव ह्या जिल्ह्यातील spot Round कृषी महाविद्यालय नांदेड रोड लातूर या कॉलेजला असणार आहे. त्यानंतर कृषी महाविद्यालय बदनापूर, जालना व छत्रपती संभाजीनगर ह्या जिल्ह्यातील जेवढे काही प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेज आहेत तर त्यांचा राऊंड हा कृषी महाविद्यालय बदनापूर येथे होणार आहे. आणि कृषी महाविद्यालय दापोली, तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर ह्या जिल्ह्यातील प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट कॉलेजचा spot Round हा कृषी महाविद्यालय दापोली येथे पार पडणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होतं आपलं जे काही बदल झालेलं आहे तर हे शेड्यूल. तर तुम्ही यानुसार जे काही प्रोसेस तुम्हाला समजावून घ्यायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन आपला याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आत्ता जे काही अपडेट आहेत तर त्या अपडेटनुसार तुम्हाला येत्या तीस तारखेच्या आधी म्हणजे एकोणतीस किंवा अठ्ठावीस तारखेला तुम्हाला व्हॅकन्सी सीट्स कोणत्या कॉलेजसाठी किती जागा व्हॅकन्स आहेत याची तुम्हाला लिस्ट सी ई टी सेलच्या वेबसाईटला येऊन जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे संपूर्ण अपडेट्स किंवा जे काही चेंजेस झालेलं आहेत ते समजलं असेल असं मी गृहीत करतो. आणि आपण आता भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.